यांचा हातभार आहे. सन्मान्य विपिन शर्मा सांगतील सकाळी यांचा 500-500 रुपये घेऊन रिक्षावाले ठाण्यातून या लोकांना बाहेर काढतायत. बरोबर का जावडे? बरोबर का? चुकीचं आहे हे? चुकीचं आहे का? मी माझे फॉर्म भरले. ठाणेकर नागरिक
नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की परप्रांतीय जे येतात ट्रेनने ठाणे स्टेशनवर, त्यांची अँटीजन टेस्ट जी आहे ती करण्यात येते, परंतु ठाणे स्टेशनवर एक धक्कादायक जो आहे तो प्रकार घडताना दिसतोय.
मनसे अध्यक्ष महेश कदम 10 दिवसापासून ऑपरेशन मागे होतो. या फॉर्म दे इकडे आपले.
मनसेचे महेश कदम आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
कुठे फॉर्म? फॉर्म द्या आपले, फॉर्म द्या, फॉर्म घ्या.
त्या रिक्षावाल्याकडे फॉर्म आहे बघ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आहेत महेश कदम, ते आपल्या सोबत आहेत. नक्की काय प्रकार इथे घडला आहे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. महेशजी, ठाणे लाईव्ह मध्ये स्वागत. काय घडलंय नक्की आता इथे?
गेले 10 दिवसापासून इकडच्या लोकांच्या तक्रार येत होत्या की रॅपिड टेस्टच्या नावाने नालासोपारा, विरार, घोडबंदर रोड इकडचं भाडं आकारलं जायचं. ते भाडं आकारून रिक्षावाले या पुलावरती उभे राहणार आणि लोकांना सांगणार की तुमची रॅपिड टेस्ट करून घ्यायची गरज नाहीये, आम्हाला 200-500 रुपये द्या आणि भाड्याचे 200-500 रुपये द्यायचे, 1000 रुपयाचे ॲव्हरेज पकडून इथला लोक घेऊन जाणार. म्हणजे एक तर प्रशासन बोलतोय, सन्मान्य मुख्यमंत्री साहेब बोलतायत की आमचं आपलं सरकार, माझी जबाबदारी, माझं आरोग्य, माझी काळजी, सगळ्या गोष्टीतनं चाललेलं आहे. पण ठाण्यामध्ये हा डॉक्टर आहे, यांच्या आधिपत्याखाली जे काम चालू आहे, यांची संपूर्ण टीम इथे काम राबवत आहेत आणि इथे प्रत्येक माणूस, इथे प्रत्येक माणसाला कानात सांगितलं जातं रिक्षावाल्यांकडनं की तुमची रॅपिड टेस्ट न होता तुम्हाला इथला बाहेर काढू, तुम्हाला आमची रिक्षा बसायला लागेल, आम्ही जो आकार भाडं सांगू त्या भाड्यात द्यायला लागेल. काय दुर्दैव आहे ठाण्याचं. अहो, ठाण्याला आपल्याला कोविड मुक्त करायचं आहे असे स्वप्न आपण बघतोय. गेली 8 ते 9 महिने सगळेजण मेहनत करतायत, पण आता धक्कादायक आणि खेदजनक ही गोष्ट आहे की ठाण्यामध्ये असा निंदनीय प्रकार होऊ शकतो. मी स्वतः माझे 2 फॉर्म भरले, मी माझे चुकीच्या नावाचे फॉर्म भरले, माझा ID proof मागितला गेला नाही. माझ्या ID प्रूफवर मी सांगितलं मला नालासोपाराला पोचायचं आहे, तुझ्या नालासोपाराला पोचायचं आहे. नालासोपाराला सांगितल्यानंतर सुद्धा नालासोपारा माझं हे फॉर्म भरले सुनील पांडेच्या नावाने.
उत्तर भारतातून 4 लोकल 4 गाड्या येतात, 4 वेगवेगळ्या 3 वाजल्यापासून 4:15 वाजेपर्यंत. आणि आता अत्यंत हा निंदनीय नीच प्रकार आहे की ठाणेकरांना कोविड हो अगर हो का मरून जावो, आम्हाला त्याशी घेणार, आम्हाला 200-500 रुपये भेटतायत ना, ह्याच्यात आम्ही सुखी आहोत.
ओके सर, हा रिक्षावाला होता का?
नाही, तो बिचारा सांगत होता पण त्याचा दोष नाही, काय त्या बिचारा दोष द्यायचा, कारण का त्यांनी बिचारे प्रामाणिकपणे केलं, पण त्याला काय माहिती मी कोण आहे की त्याला काय माहिती काय चाललेलं आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे सर, आज आपल्याकडे आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सांगतोय, मी स्वतःला पूर्ण झाकून घेतलं होतं शॉलीमधून, पूर्ण झाकून घेतल्यानंतर सुद्धा मला काही लोकांनी ते ओळखलं, त्याच्यानंतर भूमिका यांच्या बदलल्या. काही लोक बोलतात की नाही आपल्याला सगळ्यांना टेस्टच करायची आहेत. माझ्या माहितीप्रमाणे ह्या 10 दिवसामध्ये, मी फक्त 10 दिवसाचं बोलतोय, माझ्या माहितीप्रमाणे रोजचे 200 लोक हे लोक फक्त विदाऊट टेस्ट सोडतात आणि एका माणसामागे 500 रुपये कमवतात. म्हणजे 5-50 हजार रुपये कमवायचे, घरी घेऊन जायचे, पण 200 लोकांना विदाऊट टेस्ट सोडायचं आणि ती 200 लोक ठाणेकरांना 2000 लोक पॉझिटिव्ह करून देणार. हा यांचा गलतन कारभार. सन्माननीय आयुक्त साहेब, तुमच्या निदर्शन आणण्यासाठी आम्ही 2:30 वाजल्यापासून थांबलेलो होतो आणि हाच प्रकार आम्हाला 10 दिवसापासून मी डोळ्यात तेल घालून प्रयत्न करत होतो की हा प्रकार आज ना उद्या उघडकीस करो. आज मुहूर्त लागला. आज मला ठाणेकरांना सांगायचं एकच गोष्ट होती की बाबांनो, आपली काळजी घ्याच, पण आपल्या आजूबाजूला काय चाललंय याची पण चौकशी करा. आपल्या आजूबाजूला काय राजकारण चाललंय, किती पैशाचा खेळ चाललेला आहे की 500-200 रुपयामध्ये ठाणेकरांना पुन्हा वेठीस धरलं जातंय.
आपल्याला माहिती असेल की 4 राज्यामधून येणाऱ्या नागरिकांना RT-PCR taste mandatory केलेली आहे, नवीन निर्णय झालेला आहे.
बरोबर आहे. 2 दिवसापूर्वी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आला.
याबाबत
खरोखर हा आदेश कौतुकास्पद आहे. RT-PCR test चारी दिल्ली, गुजरात, उत्तर प्रदेश असो किंवा दिल्ली असो, दिल्ली गुजरात आजूबाजू मध्य प्रदेश, चारी महाराष्ट्राच्या आजूबाजूचे प्रदेश आहेत त्यातला आणणार प्रत्येक माणसाला रेल्वेचा प्रवास करो, टू व्हीलर फोर व्हीलर गाडीचा प्रवास करो किंवा विमान मार्गाने प्रवास करो, त्यांना सगळ्यांना कंपल्सरी RT-PCR test करणं गरजेचं आहे. त्या निर्णयाचं सगळ्या महाराष्ट्राने स्वागत केलेलं आहे. पण त्याच्या पलीकडे हे जे इथं चाललेला प्रकार आहे हा नीच प्रकार आहे. 200-500 रुपयासाठी ह्याला जबाबदार कोण आहे? संबंधित अधिकारी आणि हे HRC हे जे टेस्ट करतायत आता कोविड टेस्ट, आता रॅपिड टेस्ट करतायत, तिथले सर्व कर्मचारी आणि यांचा मागचा बोलता धनी कोण आहे याचा लवकरात लवकर छडा उघडकीस करणार.
गंभीर आरोप केलेला आहे, फॉर्म भरले गेले असं सांगताय.
डॉक्टर मी आहे.
आरोप करतायत की असं काय होतंय.
हे चुकीचं आहे, आम्हाला नाही माहिती.
हा, आता ते फॉर्म भरलेले आहेत सर, इथे दाखवतायत की फॉर्म भरलेले आहेत, काय आहे नक्की?
एक तर मला मी माझं नाव सांगितल्यानंतर अरे चुतिया लाईन में खडा रे, लूज टॉकिंग इथल्या कर्मचाऱ्यांची. हे कुठलेही कर्मचारी ठाणे महानगरपालिकेचा बिल्ला लावून परमनंट नाहीये, ह्यांची फक्त दादागिरी आणि भ्रष्टाचार मार्गाने पैसे कमवले जाते आहे. ह्याची चौकशी पूर्णपणे करणं गरजेचं आहे. आणि हे जर हे संपलं नाही तर उद्या आम्ही सन्मान्य आयुक्त साहेब विपिन शर्मा साहेब डॉक्टरांना हा जाब विचारणार आहे.
आरोप केला जातोय महाराष्ट्र नवनिर्माण सेना महेश कदम यांच्याकडून की टेस्ट केल्या जात नाहीत आणि रिक्षावाले लाईनीमधून लोक बाहेर काढून त्यांच्याकडून पैसे घेऊन टेस्ट न करता त्यांना सोडतायत. आता कोण आहे? काय नाव आहे? पाटील सर.
हे नाव बरोबर सांगितलं का? नाव तू बरोबर सांगितलं? तुला नाव बरोबर सांगितलं का तू?
काय नाव आहे?